नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत दिल्लीत काल झालेल्या बॉम्बस्फोटाबद्दल. तुम्हाला माहिती असेल, दिल्लीत काल लाल किल्ल्याच्या जवळ जबरदस्त बॉम्बस्फोट झालेला आहे. संध्याकाळी बरोबर 6 वाजून 52 मिनिटांनी. या बॉम्बस्फोटाचे पडसाद देशभर उमटलेत. राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. काही जणांनी सरकारला दोष दिलेला आहे. आज मी चर्चा करणार आहे या बॉम्बस्फोटामागे नेमकं काय कारस्थान आहे आणि पोलिसांना दिल्लीत अशा प्रकारचा बॉम्बस्फोट होईल याचा सुगावा कसा काय लागलेला नाही. जेव्हा अशा प्रकारे दहशतवादी हल्ल्याचे प्रकार घडतात तेव्हा आपल्याला मतप्रदर्शन करताना विशेष काळजी घ्यावी लागते. सरकारला दोष देणं स्वाभाविक आहे, कारण सरकारवर सुरक्षिततेची जबाबदारी आहे. पण जर अशा दहशतवादी हल्ल्यामुळे देशामध्ये धर्माधर्मात दरी निर्माण झाली, त्यामध्ये दहशतवाद्यांचाच फायदा असतो. लक्षात घ्या, काल संध्याकाळी हा बॉम्बस्फोट झाला, पण त्यानंतर अनेक तास हा टेरर अटॅक आहे, दहशतवादी हल्ला आहे असं म्हणायला मोदी सरकार तयार नव्हतं. ज्या लोकांना या हल्ल्याच्या आधी आणि या हल्ल्यासाठी अटक करण्यात आली त्यांना UAPA लावलेला आहे. UAPA काय तुम्हाला माहिती आहे? सगळ्यात कठोर कायदा आहे या देशातला, ज्यामध्ये सहजासहजी जामीन मिळत नाही. हा दहशतवाद विरोधी कायदा आहे. जसा पूर्वी टाडा होता, पोटा होता, मिसा होता, त्याप्रमाणेच हा दहशतवाद विरोधी कायदा आहे. तो आधीच लावला. दिल्ली पोलीस तपास करत होते, केंद्र सरकारच्या इतर यंत्रणा तपास करत होत्या. पण आज ताजी बातमी ही आहे की सरकारने आता हा तपास नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडे म्हणजे NIAकडे सोपवलेला आहे, जी संस्था दहशतवाद विरोधी कारवायांचा किंवा दहशतवादी हल्ल्यांचा तपास करते, आजपर्यंत केलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, UPA सरकारच्या काळात या NIAची स्थापना झालेली आहे, खास दहशतवादी कारवायांवर लक्ष ठेवण्यासाठी आणि त्यांचा तपास करण्यासाठी. तेव्हा शेवटी मोदी सरकारने आज संध्याकाळी NIAकडे हा तपास सोपवलेला आहे.
या बॉम्बस्फोटामुळे दिल्लीला हादरा बसला, देशाला हादरा बसला. गर्दीच्या ठिकाणी लाल किल्ल्याजवळ, लाल किल्ल्याचं महत्त्व आपल्या देशाला माहिती आहे, लाल किल्ल्याचा इतिहास अनेकांना माहिती आहे, ज्यांना माहीत नाही त्यांनी कृपया तो गुगल करावा, कारण लाल किल्ला हा या देशातल्या इतिहासाचा अविभाज्य घटक आहे, स्वातंत्र्योत्तर इतिहासाचा आणि स्वातंत्र्यपूर्व इतिहासाचा सुद्धा. दरवर्षी 15 ऑगस्टला पंतप्रधानांचं भाषण लाल किल्ल्यावरूनच होतं, हे आपल्याला माहिती आहे, आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे अशी मी अपेक्षा करतो. तेव्हा लाल किल्ल्याजवळच्या सिग्नलकडे, लाल किल्ला मेट्रो स्टेशनपासून काही अंतरावर हा बॉम्बस्फोट घडवण्यामागे काय कारस्थान होतं, कोणती संघटना या पाठी होती, अजून भारत सरकारतर्फे अधिकृत घोषणा झाली नसली तरी आत्तापर्यंत जी माहिती प्रसिद्ध झालेली आहे आणि वेगवेगळ्या विश्वसनीय वृत्तसंस्थांनी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार कालच्या या लाल किल्ल्याजवळच्या बॉम्बस्फोटामध्ये 13 माणसं दगावलेली आहेत, 20 जखमी झालेली आहे. या बॉम्बस्फोटामागे जैश-ए- मोहम्मद ही दहशतवादी संघटना आहे. आता जैश-ए- मोहम्मद काय आहे हे मी तुम्हाला सांगायला नको, कारण जैश-ए- मोहम्मदची चर्चा अनेक वेळा या देशात झालेली आहे. जैश-ए- मोहम्मद बरोबर आणखी एका संघटनेचं नाव घेतलं जातंय जे जरा नवीन आहे, कदाचित जुनी संघटना नवा चेहरा घेऊन आलेली असेल. त्या संघटनेचं नाव आहे अन्सार गझवत उल हिंद. अन्सार गझवत उल हिंद या संघटनेचं सुद्धा नाव घेतलं जातंय. पण मूळ हे जे कारस्थान आहे ते जैश-ए- मोहम्मदचं आहे असं दिल्लीतली सूत्र, तपास यंत्रणातली सूत्र सांगतायत. जैश-ए- मोहम्मदची आठवण ज्यांना नसेल त्यांच्यासाठी सांगतो. जैश-ए- मोहम्मदचा नेता मसूद अझहर आहे आणि तुम्हाला माहिती असेल की काबूलला विमान अपहरण करून या मसूद अझहरला या जैश-ए- मोहम्मदच्या दहशतवाद्यांनी भारत सरकारच्या कैदेतून सोडवलं होतं. त्यावेळेला वाजपेयी सरकार होतं आणि आपले परराष्ट्रमंत्री जसवंत सिंग या मसूद अझहरला सोडायला थेट काबूलला गेले होते, कारण काबूलच्या अपहरणामध्ये अनेक निरपराध भारतीयांना ओलीस ठेवलं होतं, त्यांची सुटका करणं महत्त्वाचं होतं. पण हा मसूद अझहर सुटला आणि जैश-ए- मोहम्मदच्या कारवाया पुढे चालू राहिल्या.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नुकतंच जे ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यामध्ये जे 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले त्यात जैश ए मोहम्मदचे सुद्धा तळ होते. मसूद अझर वाचला, पण मसूद अझरच्या जवळचे नातेवाईक मात्र मारले गेले, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कारण हा जो कालचा दिल्लीचा हल्ला आहे तो मसूद अझरने, जैश ए मोहम्मदने ऑपरेशन सिंदूरचा बदला घेण्यासाठी केला अशी सर्वत्र चर्चा आहे. जे लोक पकडलेत आत्तापर्यंत त्यांच्याकडून जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यावरून हे एक पूर्वनियोजित कारस्थान होतं. पण कारस्थान करणारे कोण आहेत? अशिक्षित दहशतवादी नाहीत, उलट उच्च शिक्षित दहशतवादी आहेत, हे लक्षात घ्या. या हल्ल्यामध्ये ज्या गाडीचा उल्लेख केला जातोय, हुंडाईच्या i20 गाडीचा, त्या गाडीत ड्रायव्हिंग व्हील मागे बसणारा उमर मोहम्मद हा सुद्धा डॉक्टर होता. या हल्ल्याला जबाबदार आहेत म्हणून ज्यांना आधीच पकडण्यात आलं होतं, कारण या हल्ल्यापाठी एक घटना आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे, ते आदिल अहमद राथर आणि मुझमिल शकील हे दोघंही डॉक्टर आहे. यांना उत्तर प्रदेश आणि हरियाणा इथे पकडण्यात आलं. हरियाणामध्ये फरीदाबादला पकडण्यात आलं, उत्तर प्रदेशमध्ये सहारनपूरला पकडण्यात आलं आणि एक महिला सुद्धा यामध्ये आहे जी डॉक्टर आहे, डॉक्टर शाहीन शहीद, तिला लखनौमधून संशयित म्हणून अटक करण्यात आलेली आहे. चारही डॉक्टर आहेत हे लक्षात घ्या. या हल्ल्यामध्ये पकडलेले अजमल कसाब सारखे अल्पशिक्षित, काहीतरी पोटापाण्याला पाहिजे म्हणून दहशतवादात आलेले लोक नाही आहेत. हे चारही उच्च शिक्षित डॉक्टर आहेत ज्यांना जैश ए मोहम्मदने आपल्या जाळ्यात अडकवून वापरलेलं आहे, लक्षात घ्या. कसा झाला हा हल्ला? आतापर्यंत जी माहिती बाहेर आली आहे त्यानुसार अल जझीराने पण यावर प्रकाश टाकलेला आहे. या माहितीनुसार कालच्या हल्ल्याच्या 3 आठवड्याआधी श्रीनगरमध्ये जैश ए मोहम्मदची काही पोस्टर लागलेली होती. या पोस्टरवरून जम्मू काश्मीर पोलिसांना संशय आला आणि त्यांनी तपास चालू केला. काहीतरी गडबड चाललेली आहे, काहीतरी कारस्थान शिस्त आहे असा संशय पोलिसांना आला. त्यांनी जम्मू काश्मीरमध्ये, हरियाणामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये आणि दिल्लीमध्ये तपास चालू केला. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की फरीदाबादला, हरियाणामध्ये फरीदाबादला काहीतरी गडबड होते.
तपास चालू असताना फरीदाबादला 2 खोल्यांवर धाड टाकण्यात आली. इथे 2900 किलो स्फोटकं सापडली. यामध्ये अमोनियम नायट्रेट होतं आणि बॉम्ब स्फोटासाठी लागणारी वेगवेगळी सामग्री होती, हे लक्षात घ्या. हरियाणामध्ये फरीदाबादला 2 दिवसापूर्वी धाड टाकण्यात आली 2 खोल्यांवर. तिथे 2900 kilo bomb making material, bomb बनवण्यासाठी आवश्यक असं सामान सापडलं. ही धाड घातल्यानंतर पोलिसांनी या आधीच्या अटका केल्या, म्हणजे आदिल अहमद राथर, मुजम्मल शकील यांना अटक केली. लखनौला डॉक्टर शाहीन शहीद यांना अटक केली. या 3 डॉक्टरांना अटक केली. बाहेर होता डॉक्टर उमर मोहम्मद. हा जो उमर मोहम्मद आहे त्यांनीच हा बॉम्बस्फोट केला असावा, घडवून आणला असावा किंवा त्याच्या हातून अतिशय पॅनिक अवस्थेमध्ये, घाबरल्यामुळे, टेन्शनमध्ये आल्यामुळे, दबावाखाली आल्यामुळे हा बॉम्ब फुटला असावा असा संशय व्यक्त केला जातोय. उमर मोहम्मद काही जिवंत नाही आता, या बॉम्बस्फोटात त्याचा बळी गेलेला आहे. तो सुसाईड बॉम्बर होता की नाही याचा शोध NIA घेईल आता. पण लाल किल्ला आणि आजूबाजूचा जो परिसर आहे जिथे बॉम्बस्फोट झाला तो हाय सिक्युरिटी झोन आहे. तिथे CCTV कॅमेरे आहेत. त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये हा जो उमर मोहम्मद आहे याचं चित्रण सापडलेलं आहे. निळ्या आणि काळ्या टी शर्टमध्ये तो होता. काही काळ त्याने चेहऱ्यावर मास्क लावलेला होता, हेही साक्षीदारांनी सांगितलेलं आहे. आणि 2 तास आधी या गाडीमध्ये, हुंडाईच्या i20 गाडीमध्ये हा बसलेला होता. 2 तास आधी ही गाडी उभी करण्यात आली होती. कदाचित आपल्या सहकाऱ्यांना पकडल्यामुळे, 3 डॉक्टर्सना पकडल्यामुळे हा डॉक्टर उमर हा पॅनिक झाला आणि त्याने हा बॉम्बस्फोट घडवून आणला असं पोलिसांचं सध्या तरी म्हणणं आहे. जेव्हा तपास अधिक खोलात शिरेल, अधिक पुढे जाईल, तेव्हा आपल्याला संपूर्ण सत्य कळायला मदत होईल, हे लक्षात घ्या. काय सांगतो मी, कळलंय ना की चारही जे यामध्ये संशयित आहेत हे उच्च शिक्षित डॉक्टर आहेत. वेगवेगळ्या सरकारी इस्पितळामध्ये, खाजगी इस्पितळामध्ये हे कामाला होते आणि त्यांनी हे कारस्थान जैश ए मोहम्मदच्या आदेशावर केलेलं आहे असा सध्या तरी संशय आहे.
उमर मोहम्मदचं CCTV footage मिळालं आहे, हे मी तुम्हाला सांगितलं. जेव्हा त्याचं DNA taste होईल तेव्हा हा जो संशय आहे पोलिसांचा की उमर मोहम्मदच गाडीत होता आणि त्यानेच हा स्फोट घडवून आणला, तो संशय खरा की खोटा हे सिद्ध होईल. आता ही गाडी जी आहे i20 हुंडाईची गाडी, हिचा मालक कोण होता? मुळात ही गाडी पहलगामची आहे, लक्षात ठेवा. म्हणजे पहलगामचा जो अतिरेकी हल्ला होता तो गाजला होता, तिकडे आपले जवान शहीद झाले होते. त्यानंतर माफ करा, पुलवामाची आहे ही गाडी, पुलवामाचा हल्ला गाजला होता. पुलवामानंतर पहलगामला अतिरेकी हल्ला झाला अलीकडेच, तोही गाजला, तिथे टेररिस्ट मारले गेले. आता हा दिल्लीच्या लाल किल्ल्यावर येऊन धडकण्याचा प्रकार जैश-ए- मोहम्मद आणि त्यांच्या ह्या 4 डॉक्टर्सनी केलेला आहे. ही गाडी जी आहे मी तुम्हाला सांगत होतो, ही गाडी वेगवेगळ्या लोकांच्या नावावर आहे. पहिला मालक हिचा आहे सलमान, त्याने ही गाडी देवेंदर नावाच्या व्यक्तीला विकली, त्याने आमिरला विकली, त्यानंतर तारिकला विकली आणि शेवटी ही गाडी या डॉक्टर उमर मोहम्मदकडे आली. ही काश्मीरमधली गाडी आहे, दिल्लीपर्यंत आलेली आहे, हे लक्षात घ्या. गाडीचा रजिस्ट्रेशन नंबरही पोलिसांनी मीडियाला कळवलेला आहे, तो आहे HR 26 CE 7674. पुन्हा सांगतो, HR 26 CE 7674. तेव्हा असे वेगवेगळे मालक आहेत आणि एकाकडून दुसऱ्याकडे येत ही शेवटी डॉक्टर उमर मोहम्मदकडे आलेली आहे. जो सुसाईड बॉम्बर आहे की नाही हे तपासात जाहीर होईल. मित्र हो, हा जर ऑपरेशन सिंदूरचा बदला असेल जैश-ए- मोहम्मदने घेतलेला, तर भारत सरकारला आणि आपल्या सगळ्या सुरक्षा यंत्रणांना फारच सावध राहावं लागेल. विरोधी पक्ष टीका करतायत की अमित शहा गृहमंत्र्यांना कळलं कसं नाही. बरोबर आहे ही टीका, कारण जबाबदारी ही गृहमंत्री आणि अमित शहांचीच आहे, पंतप्रधान मोदींची आहे. जेव्हा UPA सरकार होतं, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, तेव्हा मुंबईवर 26/11चा हल्ला झाला, तेव्हा नरेंद्र मोदींनी काय टीका केली हे तुम्हाला आठवत असेल. ही सरकारची जबाबदारी आहे. त्यावेळेला गृहमंत्री असलेल्या शिवराज पाटील यांनी राजीनामा दिला. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि गृहमंत्री असलेले RR Patil यांनी राजीनामा दिला. म्हणजे 3 राजीनामे तेव्हा झाले होते आणि भारतीय जनता पक्ष फारच आक्रमक झाला होता.
जर विरोधी पक्ष असं म्हणत असेल की दिल्लीच्या या हल्ल्याची जबाबदारी घेऊन अमित शहानी राजीनामा दिला पाहिजे, तर त्यामध्ये मला काही गैर आहे असं वाटत नाही. तपासावर कोणताही परिणाम होता कामा नये, पण राजकीय पक्षांना ही मागणी करण्याचा 100% हक्क आहे. जर भाजपने UPA सरकारबाबत ती मागणी केली होती आणि 3 जणांचे राजीनामे झाले होते, तर अमित शहांना जबाबदार धरण्यात काहीच गैर नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, पुलवामा असेल, पहलगाम असेल, या दोन्ही हल्ल्यानंतर हा दिल्लीचा हल्ला झालेला आहे. बघा, पुलवामाचा जो हल्ला होता जिथे जवान शहीद झाले, तो सरकारच्या बेजबाबदारपणे झाला हा आरोप झालेला आहे. जर जवानांना विमानं दिली असती, हेलिकॉप्टर्स दिली असती आणि जवान हेलिकॉप्टर्सने गेले असते तर हा बॉम्बस्फोट घडवता आला नसता अतिरेक्यांना, आणि त्यांना ट्रक्समधून पाठवलं म्हणून अतिरेकी कारवाई यशस्वी झाली असा तेव्हा आरोप झालेला होता. पहलगामला आपण बघितलं, टुरिस्टवर हल्ला केला अतिरेक्यांनी, तिथे सुद्धा हाय सिक्युरिटी होती, प्रचंड प्रमाणात लष्कर तैनात होतं, तरी सुद्धा हल्ला झाला. काश्मीरी लोक आजवर यावर विश्वास ठेवायला तयार नाहीत की अशा प्रकारे टुरिस्टवर हल्ला कसा होऊ शकतो एवढी सिक्युरिटी असताना. 3 जणांना पकडलेल्या त्या हल्ल्याबाबत, पहलगामच्या हल्ल्याबाबत 3 दहशतवाद्यांना पकडला असा दावा केंद्र सरकारने केलेला आहे, पण त्याचा फारसा तपशील बाहेर आलेला नाही. त्यामुळे अजून संशय पहलगाम आणि पुलवामाबाबत दूर झालाय असं म्हणता येत नाही. आणि आता हा हल्ला झालेला आहे. जर हे जैश ए मोहम्मदचं कारस्थान असेल तर अगदी खोलात जाऊन त्याचा तपास करावा लागेल आणि ज्यांना अटक केली आहे त्यांना कठोर शिक्षा होईल हे बघावं लागेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की बऱ्याच काळानंतर दिल्लीत हा हल्ला झालेला आहे. म्हणजे सप्टेंबर 2011ला दिल्ली हायकोर्टात बॉम्ब फुटलेला होता, अतिरेक्यांनी हल्ला केला होता, तेव्हा 15 जण ठार झाले होते. त्यापूर्वी 2011 नंतर आज हा हल्ला झालेला आहे, 14 वर्षानंतर हा हल्ला झालेला आहे. सप्टेंबर 2008 मध्ये दिल्लीच्या मार्केटमध्ये 5 बॉम्बस्फोट झाले होते, 33 जण ठार झाले होते. ऑक्टोबर 2005ला 3 बॉम्बस्फोटामध्ये 70 जण ठार झाले होते. डिसेंबर 2001ला जैश ए मोहम्मदच्याच अतिरेक्यांनी संसदेवर हल्ला केला होता, हे तुम्हाला आठवत असेल. आणि डिसेंबर 2000 मध्ये लष्कर ए तोयबाने 3 नागरिकांना ठार केलं होतं. हे 2000 ते 2011 या काळातले हल्ले आहेत. 1, 2, 3, 4, 5 हल्ले आहेत. 2011 नंतर दिल्लीमध्ये काहीही झालेलं नाही. भारतात वेगवेगळ्या ठिकाणी अतिरेकी हल्ले झालेले आहेत, कारण या अतिरेकी संघटनांना पाकिस्तानी लष्कराची मदत असते.
जैश-ए- मोहम्मद आणि मसूद अझहरला सुद्धा पाकिस्तानी लष्कराची मदत आहे हे उघड आहे. त्यामुळे जर जैश-ए- मोहम्मदने ही हिंमत केली असेल तर या अतिरेक्यांना ठेचून काढणं ही भारत सरकारची जबाबदारी आहे. NIAला सतर्क राहावं लागेल. सगळ्या देशामध्ये, मुंबई सकट सगळ्या महत्त्वाच्या शहरामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. नागरिकांनाही सावधगिरी बाळगावी लागेल. आणि राजकीय नेत्यांना माझं एक आवाहन आहे, टीका करायचा अधिकार 100% राजकीय नेत्यांना आहे. गृह खात्याला प्रश्न विचारावेच लागतील की दिल्लीसारख्या ठिकाणी लाल किल्ल्याच्या जवळ हा हल्ला होतोच कसा? पण या टीकेचा तपासावर काही परिणाम होणार नाही हेही बघावं लागेल. एका नेत्याने आज असं म्हटलंय की या हल्ल्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जबाबदार आहे. माझ्या मते अशा प्रकारची टीका बेजबाबदारपणाची आहे. आज असेल तर पुरावा द्यायला हवा, पुरावा द्यायला हवा. तुम्हाला जर माहिती असेल की या हल्ल्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जबाबदार आहे तर पुरावा द्या भारत सरकारकडे आणि सिद्ध करा. कारण अशा प्रकारचे आरोप करणं, एक आरोप मात्र लक्षात घ्यावा लागेल की बिहारमध्ये उद्या मतदान आहे आणि आज हा हल्ला होतो आहे. तेजस्वी यादवांनी आक्षेप घेतलेला आहे, अखिलेश यादवांनी आक्षेप घेतलेला आहे की असं कसं होतं, दरवेळेला निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारे दहशतवादी हल्ले कसे होतात? त्याला उत्तर अजून नरेंद्र मोदींनी दिलेलं नाहीये. कारण नरेंद्र मोदी थेट भूतानला गेले. काल संध्याकाळी हल्ला झाला, नरेंद्र मोदी आज भूतानमध्ये पोचले. त्यांची व्हिजिट आधीच ठरली होती. हे मी मान्य करू शकतो की पंतप्रधानांची व्हिजिट ठरलेली आहे, ती रद्द करावी की नाही हा त्यांचा प्रश्न आहे. एखाद्या पंतप्रधानाने देशात अशी घटना घडली म्हणून व्हिजिट रद्द केली असती, पण मोदींनी ती केलेली नाही आहे हे लक्षात घ्या. मोदींनी तिकडे जाऊन या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. या सगळ्या घटनांची नोंद आपल्याला करावी लागेल, कारण UPA सरकार असताना, मनमोहन सिंग यांचं सरकार असताना भाजप दहशतवादी हल्ल्यांबाबत खूपच आक्रमक होता आणि सरकारवर हल्ले करत होता. त्या मानाने आजचा विरोधी पक्ष सौम्य आहे हे लक्षात घ्या. पण जर हे जैश-ए- मोहम्मदचं नवीन मॉडेल असेल हल्ल्यांचं, तर चिंतेची गोष्ट अशासाठी आहे की एवढे उच्च शिक्षित लोकसुद्धा दहशतवादाला बळी पडत आहेत, धर्मांध होत आहेत. त्यांच्या मनामध्ये जे विष पेरलं जात आहे धर्मांधतेचं, दहशतवादाचं, हे फार चिंताजनक आहे. उच्च शिक्षित लोकांनी सारासार विवेक बाळगावा अशी अपेक्षा असते, पण धर्मांधतेचं विष तुमच्या डोक्यात शिरलं तर असा विवेक पाळला जात नाही, हेच या सगळ्या प्रकारावरून दिसतं.
NIAला आणखी काही पुरावे मिळालेले आहेत की या सगळ्या जे फरीदाबादला बॉम्ब बनवण्याचं मटेरियल मिळालं होतं त्यामध्ये ammonium nitrate fuel oil होतं, जे जैश-ए- मोहम्मद वापरतं. उमर मोहम्मदची DNA taste होईल त्यावेळेला अधिक पुरावे पुढे येतील. मी काय कारस्थान होतं हे तुम्हाला आज सांगितलं. कशा प्रकारे अनेक ठिकाणी बॉम्बस्फोट घडवण्याचं हे कारस्थान होतं असं पोलिसांना वाटतंय, पण शेवटी या लोकांनी, यातले 3 लोक आधीच पोलिसांच्या तावडीत सापडले. चौथा जो माणूस आहे उमर, याने हा बॉम्बस्फोट घडवला, लाल किल्ल्याजवळ घडवला आणि देशाला हादरा देण्याचा प्रयत्न केला. माझं इतकंच आवाहन आहे, अशा गंभीर प्रसंगी सर्व भारतीय नागरिकांनी धर्म जात याचा विचार न करता एकत्रितपणे राहिलं पाहिजे. सरकारला प्रश्न विचारले पाहिजेत, पण प्रश्न विचारताना समाजामध्ये दुही पसरणार नाही हे भान बाळगलं पाहिजे. शेवटी इतकंच म्हणतो, या दहशतवादी हल्ल्याचा तपास लवकरात लवकर व्हावा आणि जैश-ए- मोहम्मदचे जे अतिरेकी आहेत त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये शिक्षा व्हावी. अतिरेकी कारवाई आम्ही सहन करणार नाही हे सिद्ध करण्याची संधी मोदी सरकारला पुन्हा एकदा मिळालेली आहे, ती त्यांनी साधली पाहिजे. एरवी तपासामध्ये काही गडबड झाली तर लक्ष ठेवायला नागरिक आणि पत्रकार म्हणून आपण आहोतच. असो, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. या बॉम्बस्फोटाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट्समध्ये जरूर लिहा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.